आणि लोकांमध्ये उत्साह निर्माण अध्यक्षपद मिळाल्यानंतर बरेच लोक पक्षामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त करतील पक्ष मजबूतीने उभं करण्याचं प्रत्यंतर तुम्हाला काही दिवसात पाहायला मिळेल ते प्रश्न महत्वाचे विषय याचा आढावा घेऊन पूर्ण राज्यभर आम्ही दौरे करणार आहोत चव्हाण व शरद पवार साहेबांच्या प्रेरित असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुपुत्र म्हणून सामान्य कार्यकर्त्याला जयंत पाटील सुप्रियते आणि माझ्या सर्व नेत्यांनी अध्यक्षपदाची मला धुरा दिली जबाबदारी दिली आणि प्रथमतः अधिवेशन संपल्यानंतर चव्हाण साहेबांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी कराडला त्यांच्या समाधी स्थळावर जात असताना आज साताऱ्यामध्ये प्रवेश करण्यात आणि प्रवेश केल्यापासून के ते अधिक पक्ष कार्यालयापर्यंत आता ती शेवटी तर नंतर चव्हाणसाहेबांच्या त्यांना स्मारकापर्यंत जाणार आहे पण कार्यकर्त्यांचा आणि लोकांमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे मध्यंतरीच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर आणि पक्षपुटीनंतर जी थोडेसे कार्यकर्त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारे नैराश्याचे भावना होती की परत एकदा ऊर्जित अवस्था आली याचा प्रत्यक्ष राज या ठिकाणी स्वागताच्या निमित्ताने पाहायला मिळतो कदाचित हा योगायोग असेल की मला अध्यक्ष अध्यक्षपद मिळणार होतं म्हणून ही कार्यकारणी आम्ही बरखास्त केली होती मी आणि सुनीलजी माने अध्यक्ष आम्ही दोघांनी अनेक तालुक्यांचे आम्ही दौरे केले मध्यंतरीच्या काळात काही अजून नेते मंडळी पक्ष सोडून गेली होती आणि परंतु त्यामुळे तुम्ही मला थांबलं होतं अधिवेशन होतं बाकीचे पण आम्ही ड्राफ्ट तयार केलेला आहे काय काय करायचं याचा निर्णयसुद्धा झालेला आहे काही तालुक्यामध्ये परत नवीन बांधणी करावं लागते ती नवीन बांधणी करण्यासाठी चाचपणी चालू आहे आता अध्यक्षपद मिळाल्यानंतर बरेच लोक पक्षामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त करतील त्यामुळे पक्ष मजबूतीने उभं करण्याचं प्रत्यंतर कर तुम्हाला काही दिवसात फायदा मिळेल महाराष्ट्रात मध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मोठी मोठं मोठं व्यक्ती आहे तर तुम्हाला ते पद मिळते आणि आता महाराष्ट्राबद्दल सातारा जे जिल्ह्याबद्दलच आहे तर महाराष्ट्राबद्दल कशा पद्धतीचा हे आता सध्या आम्ही कोणी सत्तेत नाही आहे महायुतीचे तीन पक्ष सत्तेत आहे सरकार ज्या पद्धतीने चालतंय ते आपण सगळेजण बघता आम्ही पहिल्या प्रथम मी आणि रोहितजी पवार आता सरचिटणीत झालेले आहेत आम्ही दोघांनी आदरणीय जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील आदरणीय साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस चोवीस पंचवीस पूर्ण महाराष्ट्रातल्या फ्रंटलच्या बैठक आम्ही घेतलेल्या आहेत त्यानंतर ह्या बैठका झाल्यानंतर मुंबईची बैठक मी घेतलेली आहे ते सर्व झाल्यानंतर लोकांच्या त्या त्या जिल्ह्यातले प्रश्न महत्त्वाचे विषय याचा आढावा घेऊन पूर्ण राज्यभर आम्ही दौरे करणार आहोत त्या राज्यामध्ये संपूर्णतः पक्ष संघटना बांधणे नवीन जुन्याचा मिलाप करून पक्षतंत्रांना मजबूत करणे आणि प्राथमिक स्वरूपामध्ये कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी काही सिस्टीम आम्ही केलेल्या आहेत की एखाद्या कार्यकर्त्याचं तक्रार असेल राज्याची किंवा कुठल्या अडचणी असतील तर त्याला त्याकत देण्याच्या संदर्भातला एक प्रोग्राम आम्ही बसवतोय हो तो जर झाला तर डायरेक्ट थेट कार्यकर्त्याची आणि नेत्यांशी संपर्क करण्याचा एक नवीन प्रयोजन आम्ही नियोजित केलेला आहे ते के करण्यासाठी आम्हाला यश येईल सातारा जिल्ह्यात चार मंत्री आहेत आज नवीन मोठं पद अजून एक साजरेत आलं काय नक्की पाहू सातारा जिल्हा हा नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठरलेला आहे आणि महाराष्ट्रातला केंद्रबिंदू सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री चार पक्षांनी दिलेले आहेत आता अध्यक्षपद माझ्याकडे आलेलं आहे आता मी माझ्या असलेल्या या पदाचा सातारा जिल्ह्यातल्या लोकांना एकत्रित करून परत एकदा आज सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रसुद्धा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला परत माझा पक्ष सत्तेवर कसा येईल याच्या बाबतीत काम करणार जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आगामी काळासाठी आत्ता तर सध्याच्या कालावधीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की जिल्ह्याच्या स्तरावर ज्यांना त्यांना निर्णय देण्याचे अधिकार देणार आहोत स्थानिक पातळीवरची परिस्थिती बघून आम्ही तसा निर्णय घेणार आहोत परंतु एकदा काळामध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या निवडणुका लढवताना अन्य माननीय अध्यक्ष सुनीलजी माने हे काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची प्राथमिक चर्चा करत आहेत मी पण एकदा दोनदा त्या लोकांशी चर्चा केलेली आहे त्यांच्यामध्ये सुद्धा काही बदल झालेले आहेत ते बदल पदाधिकाऱ्यांच्या लक्षात घेऊन प्रथम ते चर्चा करतील मग मी जिल्हा पातळीवर महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व निवडणुका कशा लढवायच्या याच्या संदर्भात आपण निर्णय घेऊ राज्य पातळीवर ज्या ज्या ठिकाणी जसं जसं असेल त्या त्या पद्धतीने निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही खाली तितक्या तितक्या दोन नेत्यांना देणार आहोत असा कुठलाही प्रस्ताव सध्या नाही माझ्यासमोर एकच प्रस्ताव आहे तो पक्ष साहेब मराठी आणि हिंदीचा सक्तीचा विरोधी आहे की राज्यातल्या जनतेने विरोध केल्यानंतर सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आठ तास का करतात मला माहीत नाही त्रिभाषिक आम्ही हे लागूच करणार अशा प्रकारचा जर अशा प्रकारे जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातली जनता एकत्र येईल आम्ही हिंदी भाषिकला कोणी विरोधच केला नाही हिंदी भाषी नंतर आहेत ना पण पहिलीपासून केलीच पाहिजेत हा जो आठ तास आहे तो चुकीचा आहे प्रत्येक राज्यामध्ये मातृभाषेला आपण प्र... प्रमाण मानतो मग मा चेन्नईला तसं प्रमाणे झालेलं आहे एवढंच कशाला परवाच्या दिवशी पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीने सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे राज्यामध्ये आता या संदर्भामध्ये राजकीय डोळा निवडणुकीचा समोर ठेवू मुंबई महानगरपालिका काही अशा प्रकारचं निर्णय घेण्याचा प्रयत्न होणं खरं तर महाराष्ट्रातल्या एकसंगतेला दुभाजण्याचा प्रयत्न होता असं माझं मत आहे हिंदी भाषिक आणि जे दादागिरी करतात मराठी माणसावरती तर त्याच्यावरती काय मला वाटतं की दादागिरी काय होणार नाही आणि मराठी माणूस महाराष्ट्र सर्व धर्मांनाही बरोबर घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे